विनोद आणि अजय यांची खूप चांगली मैत्री होती ते एकाच वर्गात शिकत होते विनोद मन लावून शिकायचा पण अजयचे मन मात्र सदैव इकडे तिकडे नेहमीच भरकटलेले असायचे वर्गात शिक्षक शिकवत असताना अजयला नेहमी बोलणी खावी लागायची ती ह्याच लक्षण देण्याच्या कारणावरून पण विनोद मात्र नेहमीच अभ्यासात पुढे राहायचा व शबासकी मिळवायचा दिवशी विज्ञानाचे शिक्षक वर्गात होते त्यांनी विद्यार्थ्यांना वहीमध्ये ग्रहपाठ करण्याची एक पद्धत सांगितली होती त्यानुसार सर्व विद्यार्थ्यांनी ग्रहपाठ पूर्ण केला होता पण अजयने मात्र आपल्या सवयीनुसार ग्रहपाठ व्यवस्थित पूर्ण केला नव्हता त्याचे वही पाहून शिक्षक रागाने म्हणाले हे तू काय केले आहेस मी तर पानाच्या एका बाजूनेच लिहायला सांगितले होते पण तू दोन्ही बाजूने लिहिले आहेस आता अजय घाबरला कारण शिक्षकांनी त्या दिवशी सुट्टी होण्याच्या आत वही पूर्ण करायला सांगितले होते आणि सुट्टी होण्यास फक्त दोनच तास राहिले होते अजयला घाबरलेल्या अवस्थेत पाहून विनोदने त्याला त्याच्या लक्षणं देण्याच्या सवयीबद्दल उपदेश केला व शिक्षकांकडून परवानगी घेऊन बाजारात जाऊन नवीन वही आणली इतकेच नाही तर अजयसोबत बसून त्याचा ग्रहपाठ पूर्ण केला आणि त्याची वैशिक्षकांकडे जमा केली त्या दिवसांपासून अजयने आपल्या स्वभावात बदल केला आणि तो कोणतेही ठिकाणी लक्षपूर्वक काम करू लागला तात्पर्य लक्षपूर्वक काम करणे आणि विवेकबुद्धी जागृत ठेवून काम करणे या दोन्ही या दोन गोष्टी पाळल्यास अनेक संकटांवर मात करता येते तसेच होणारे नुकसान टाळता येते